राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आज गडचिरोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातल्या अतिदुर्गम भागात त्यांनी भेट दिली, गर्देवाडा, वांगेतुरी या ठिकाणी, आणि जनजागरण मेळाव्यामध्ये आदिवासी नागरिकांशी संवाद साधला, त्यांना साहित्याचं वाटप केलं. लहान विद्यार्थिनी जी आहेत त्या विद्यार्थिनीशी त्यांनी संवाद साधून शैक्षणिक परिस्थिती विचारली, जवानांशी संवाद साधला. आता आपल्यासोबत मॅडम स्वतः, आपण त्यांना विचारूया. मॅडम, मला सांगा की गडचिरोली हा खूप माओवाद प्रभावित जिल्हा आहे, विकासापासून वंचित आहे आणि तुमचा या जिल्ह्याशी नाता आहे जुनं, अनेक वेळा तुम्ही येऊन गेलेल्या. आज तुम्ही पोलीस महासंचालक मधून या ठिकाणी भेट दिली आहे. काय वाटते तुम्हाला या दोन्ही ठिकाणची परिस्थिती?
आपल्या पण माहीत आहे की गर्देवाडा आणि वांगेतुरी हे दोन नवीन पोस्ट महाराष्ट्र पोलीसने CRPF सोबत सुरू केली आहे. हे दुर्गम एरिया आहे, इथे आमचा ॲक्सेस नव्हता, म्हणून या लोकांनी फार प्रयत्न करून हे दोन पोस्ट उघडलेली आहे आणि या पोस्टामुळे इथे भरपूर लोक आहे, वेल प्रोटेक्टेड आहे. सध्या इथे कम्युनिकेशनचा इश्यू आहे, तो पण लवकरात लवकर मिटून जाईल. या दुर्गम एरियामध्ये लोकांमध्ये हे विश्वास की शासन तुमचे दारपर्यंत येऊ शकतात. पोलीस आली म्हणजे ते आरोग्य सुविधा, ट्रीटमेंट, त्या लोकांना पण सुरक्षा मिळत आहे असा त्यांना पण हे भान झालेलं आहे. आपण स्वतः बघितलेलं आहे की आज भरपूर लोक आले होते आणि इथे जे काही शक्य आहे आमचे लोक पेट्रोलिंग करणार आणि शक्यतो या जे सेन्सिटिव्ह एरिया आहे इथून नक्षलवाद कमी करण्याचा आमचा प्रयत्न होणार आहे. याच्यापूर्वी मी CRPF आणि SSBला होती. CRPF ज्यावेळी मी होती त्यावेळी हे एरिया पण साऊथ झोनकडे होता. जे CRPFचे अनुभव आहे तो पण मी माझ्या लोकांसोबत शेअर करणार आहे, जे काही SSBचे अनुभव आहे, कारण या पोस्टामुळे जे लोकांमध्ये सुरक्षाची भावना येते ते महत्त्वाचं आहे.
मला एक सांगा की आपण बघितलं तर माओवाद्यांशी बंदुकीने लढत असताना गडचिरोली पोलीस कम्युनिटी पोलिसिंगमधून जनतेपर्यंत जाऊन शासकीय योजनांचा लाभ देऊ पाहत आहे. पोलीस दादलोरा खिडकी याचं उत्तम उदाहरण आहे. याकडे आपण कशा नजरेने पाहता?
हे फार चांगला उपक्रम आहे. जोपर्यंत आम्ही लोकांचे मना जिंकत नाही तोपर्यंत आम्ही काही लढाई जिंकू शकत नाही. जे कम्युनिटी पोलिसिंग शिवाय लोकांना मध्ये जे नक्षलवाद आहे ते आम्ही खत्म करू शकत नाही. जैसे जैसे लोगों को ये लगेगा उनके पास सुविधाएं कमी है, हम देंगे. अभी हॉस्पिटल या डॉक्टर्स हमारे पास अवेलेबल हैं. जैसा अभी आपने भी देखा कि लोगों को बहुत चीज़ें नहीं पता बच्चों को, तो उनके बारे में भी हम जागरूक करेंगे. तो जब उन्हें पता लगेगा तभी वो हमसे जुड़ेंगे और जब लोग जुड़ेंगे तो नक्सलवाद का खात्मा करने में उन्हें बहुत सहूलियत होगी और ये जल्दी से जल्दी हो सकेगा. बिना जनता के सहयोग के, जैसे चलती हुई चीज कहते हैं मीलों चली जाती है, वैसे अगर जनता हमारे साथ आएगी तो हम अतिशीघ्र इस पूरे एरिया में पुलिस की प्रेजेंस भी बढ़ा लेंगे और नक्सलवाद का खात्मा करने में सफल।
आत्ता तुम्ही जवानाशी संवाद साधला, जवानांच्या व्यथा ऐकून घेतल्या. अतिदुर्गम भागात, अतिसंवेदनशील भागात काम करणाऱ्या जवानांना आणखी काय सुविधा देण्यासाठी महाराष्ट्र पोलीस प्रयत्न करणार?
सर्वात महत्त्व त्याने राहण्याची चांगली सोय, वेळेवर जेवण, मेडिकल ट्रीटमेंट आणि जेव्हा त्यांची रजा सुरू होत आहे त्यांना गडचिरोलीपर्यंत हेलिकॉप्टरहून आणण्याची आम्ही व्यवस्था करणार आहे. कम्युनिकेशनसाठी पण प्रयत्न सुरू झाला आहे. दोन बूस्टर लावले आहे. अजून इथे जे टावर आहे त्याचे काम सुरू होत आहे आणि 2 महिन्यात तो टावरचं पण काम होणार. मग जे काही आमचे जवान आहे ते त्यांचे परिवार करून संपर्क साधले. हे फक्त एक महिन्यापूर्वी सुरू झाली आहे. आता आपण पण बघितलं आहे की बांधकाम सुरू आहे. जितके लवकर बांधकाम होणार आहे तितके लवकर त्यांना चांगली सोय मिळणार.
एकूणच जनतेशी संवाद आणि जनतेपर्यंत जाणं हाच महत्त्वाचा यामधला एक केंद्रबिंदू असल्याचं मत पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी व्यक्त केलेलं आहे. महेश तिवारी, न्यूज 18 लोकमत, गर्देवाडा, गडचिरोली.